अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतं देत नाही?
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे पाणी आमच्या हक्काचं.
काय सांगाल, आपलं आज उपोषण सुरू आहे, नेमकं काय मागणी आहे, कशा संदर्भात?
गेल्या वर्षभरापासून वडखा, नाथनगर आणि हनुमाननगर या गावासाठी एम I D सीने पाणी देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि जो गुत्तेदार ठेकेदार आहे पाणी पुरवठ्याचा, त्या पाणी पुरवठ्याच्या ठेकेदाराने थातूर मातूर थोडंसं काम केलं आणि साठ लाख रुपये, एक लाख एक कोटी वीस लाख योजना होती आणि साठ लाख रुपये बिल उचलून मोकळा झाला आणि आतापर्यंत गावकऱ्याला पाणी मिळालं नाही. त्या पाण्यासाठी आमचं हे आंदोलन नाथनगर येथे चालू आहे.
आपण याबाबत अ, काही निवेदन, अर्ज वगैरे दिलेले आहे?
आम्ही अ, जिल्हा परिषदचे सी ओ यांना निवेदन दिलेलं आहे की आपण तात्काळ ही योजना पुर पूर्ण करून ज्या गावात अ, गावकऱ्यांना आपल्याला पाणी पुरवायचं आहे त्यांना ते पाणी तात्काळ पुरवण्यात यावं अशी आमची मागणी आहे. सुधाकर विश्वनाथ शिंदे, प्रहार जिल्हाध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.